नमस्कार, मी Rahul Kulkarni. ॲग्रोवन हे शेतकऱ्यांसाठी म्हणजे शेती प्रश्नाला वाहिलेलं सकाळ समूहाचं एक उत्तम वर्तमानपत्र आहे. ते नीट अभ्यास करून शेतीविषयक प्रश्नाची मांडणी करत असतात. ज्या दिवशी म्हणजे तीन दिवसापूर्वी श्री देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांसाठी पॅकेज घोषित केलं, त्याचं विश्लेषण मी केलं होतं की नेमके किती पैसे मिळणार आहेत, हेक्टरी किती मिळणार आहेत, पीक विम्याचे किती पैसे आहेत, एन डी आर एफकडनं काही मदत येते आहे का वगैरे. आणि त्या विश्लेषणानंतर श्री अजित नवले असतील किंवा शेतीविषयक प्रश्नाचा अभ्यास करणारे अनेक लोक असतील, विरोधी पक्षाचं ठीक आहे कारण विरोधी पक्ष तशीच मांडणी करतो. अजित नवले हे विरोधी पक्षातलेच एक सदस्य असले तरी त्यांचा शेतीविषयक प्रश्नाचा अभ्यास आणि साम्यवादी चळवळीतलं त्यांचं कॉन्ट्रीब्युशन, कम्युनिस्ट चळवळीतलं, तर त्यांनी जी मांडणी केली त्याच्यानंतर मी वाट पाहत होतो की याचं विश्लेषण आणखी सखोलपणे कोण करतंय का. तर आज ॲग्रोवननी त्यांचं मुख्य शीर्षकच त्या बातमीचं असं आहे की अतिवृष्टीच्या पॅकेजमध्ये शेतकरी कोरडाच, पॅकेजचा आकडा फुगवण्यासाठी योजनांची गोळाबेरीज, प्रत्यक्षात वाढीव रक्कम तुटपुंजीच. आता यातलं एक जे म्हणणं आहे त्यांचं, त्याच्याबद्दल मला स्वतःला काहीतरी सांगायचं, पण आधी ही नीट हे नीट समजून घेऊ की याचं शेतीविषयक अभ्यास करणाऱ्या माध्यमातल्या महत्त्वाच्या लोकांनी आणि अजित नवलेसह वेगळ्या मंडळींनी काय विश्लेषण केलं. मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी अतिवृष्टीसाठी एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी रुपयाच्या विशेष पॅकेजची घोषणा केली, तरी ती प्रत्यक्षात आधीपासूनच अस्तित्वात असलेल्या योजनांची गोळाबेरीज आहे. ती वजा करता या पॅकेजमधून शेतकऱ्याच्या वाट्याला नव्याने केवळ तीन हजार कोटी रुपयांच्या आसपास रक्कम येण्याची शक्यता आहे. शेतकऱ्यांना पंजाब आणि तामिळनाडूपेक्षा अधिक मदत दिल्याचा दावा पॅकेजची म्हणजे जेव्हा घोषणा मुख्यमंत्र्यांनी केली आणि ते म्हणाले हे ऐतिहासिक आहे, पण आता ॲग्रोवनचं असं म्हणणं आहे की शेतकऱ्यांना पंजाब आणि तामिळनाडूपेक्षा अधिक मदत दिल्याचा दावा करण्यासाठी पॅकेजची रक्कम फुगवण्याचा आटापिटा करण्यात आला आहे. आणि अर्थात माझं याच्याबद्दलचं असं म्हणणं आहे की याच्याबद्दल राज्य सरकारनं खुलासा करायला हवा की हे जे म्हटलं जात आहे गेल्या दोन दिवसापासून, तर त्याच्यात नेमकं काय. राज्य सरकारनं पॅकेज घोषित करताना एन डी आर एफमधून नुकसानी एन डी आर एफमधून नुकसानीपोटी मिळणारी जवळपास साडेसहा हजार कोटी रुपये, इतर योजनांच्या माध्यमातून पायाभूत सुविधांच्या विकासासाठी आधीच तरतूद केलेली दहा हजार कोटी रुपये, पीक विम्याचे संभाव्य पाच हजार कोटी रुपये आणि पीक व पशुधन नुकसानीपोटी एन डी आर एफच्या निकषापेक्षा राज्य सरकारनं अधिकचे देऊ केलेले दहा हजार कोटी रुपये अशी गोळाबेरीज करून एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी रुपयाचा आकडा जुळवला आहे. वास्तविक पीक, पशुधन व जमिनीचे नुकसान आणि जीवितहानी यासाठी एन डी आर एफमधून मदत मिळतेच, तसंच पीक विमा ही एक स्वतंत्र योजना आहे, त्यामुळे एन डी आर एफची मदत आणि पीक विमा राज्याच्या पॅकेजचा भाग म्हणून दाखवणं ही हातचलाखी आहे, ॲग्रोवनचं म्हणणं आहे. राज्यानं पॅकेज जाहीर केलं नसलं नसतं तरी या दोन्ही माध्यमातून ठरलेल्या निकषाप्रमाणे शेतकऱ्यांना मदत मिळणारच होती, परंतु केवळ आकडा फुगवून सांगण्यासाठी ही गोळाबेरीज करण्यात आलेली आहे. आणि मग एवढ्यावरती हे थांबलेले नाही. त्यांचं असं म्हणणं आहे की शेतकऱ्यांना नेमकं काय मिळालं आहे, किती त्यांच्या पदरात पडलं आहे, तर शेतकऱ्यांना हेक्टरी दहा हजार रुपयाची अतिरिक्त मदत देण्यासाठी सहा हजार पाचशे कोटी रुपये दिल्याचा मुख्यमंत्र्यांचा दावा आहे. गेल्या वर्षी कोरडवाहू पिकासाठी हेक्टरी तेरा हजार सहाशे रुपये मिळाले होते, यंदा अठरा हजार पाचशे रुपये मिळणार आहेत. म्हणजे कोरडवाहू पिकासाठी वाढीव चार हजार चारशे रुपये मिळतील, परंतु बागायती पिकासाठी गेल्या वर्षी इतकीच म्हणजे हेक्टरी सत्तावीस हजार रुपये एवढी मदत मिळणार आहे, त्यात कोणतीही वाढ झालेली नाही. तर फळ पिकासाठी गेल्या वर्षीच्या तुलनेत पस्तीसशे रुपये कमी मिळणार आहेत, कारण गेल्या वर्षी हेक्टरी छत्तीस हजार रुपये मदत मिळाली होती, ती यंदा बत्तीस हजार रुपये करण्यात आलेली आहे. पुढं पीक विम्यावरून सुद्धा कशी दिशाभूल आहे असं ॲग्रोवनचं म्हणणं आहे. पीक विम्याची नुकसान भरपाई किमान हेक्टरी सतरा हजार रुपये मिळतात. शंभर टक्के नुकसान झाल्यास कोरडवाहू पिकासाठी पस्तीस हजार रुपये आणि बागायती पिकासाठी <coughs> पन्नास हजारही मदत मिळते असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. हे सांगताना त्यांनी गेल्या वर्षी राबवलेल्या पीक विमा योजना चांगली नव्हती, त्यामुळे योजनेत बदल केला असला असं सांगितलं. प्रत्यक्षात सुधारित पीक विमा योजने निकष निकष पाहिले तर शेतकऱ्यांना यंदा एवढी मदत मिळणं अशक्य आहे. पुन्हा सरसकट मदतीवरती सुद्धा प्रश्नचिन्ह. मुख्यमंत्र्यांनी शेतकऱ्यांना सरसकट मदत देणार असून त्यासाठी पासष्ट मिलीमीटर म्हणजेच अतिवृष्टीची अट काढण्यात आल्याचं सांगितलं, परंतु सरकारनं एन डी आर एफची किमान तेहतीस टक्के नुकसानीची अट काढणं गरजेचं आहे. ती अट कायम आहे. सध्या स्थानिक पातळीवरून पंचनामे करून तेहतीस टक्के किंवा त्यापेक्षा अधिक नुकसान असलेल्या शेतकऱ्यांचीच यादी तयार करण्याचं काम सुरू आहे. त्यामुळे मुख्यमंत्री सांगत असले तरी नुकसान भरपाई सरसकट मिळणार नाही. आणि म्हणून मी म्हटलं की मुख्यमंत्री असतील किंवा राज्य सरकारची महसूल यंत्रणा असेल त्यांनी पुढे येऊन ह्या संदर्भामध्ये खुलासा करायला हवा. माझ्या मते इथे थोडीशी राज्य सरकारला याचं क्रेडिट द्यायला हवं. शेतकऱ्यांना नव्यानं काय मिळालं त्या संदर्भात. कोरडवाहू पिकाला यंदाची मदत आहे अठरा हजार पाचशे, गेल्या वर्षीची मदत होती तेरा हजार सहाशे, या वर्षीची वाट आहे वाढ आहे चौवेचाळीसशे रुपयांची. बागायती पिकं गे यंदाची मदत आहे सत्तावीस हजार, गेल्या वर्षीची मदत आहे सत्तावीस हजार, वाढ शून्य आहे. फळपिके फळपिकामध्ये यंदाची मदत आहे बत्तीस हजार पाचशे, गेल्या वर्षीची मदत आहे छत्तीस हजार, घट झाली आहे तीन हजार पाचशे कोटी तीन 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 हजार पाचशे रुपयांची. पशुधन मदत मदतीतही गोलमाल. अतिवृष्टी पुरामुळं पशुधन दगावल्यानंतर एन डी आर एफच्या निकषाप्रमाणे तीन मोठ्या जनावरांसाठी शेतकऱ्यांना मदत मिळते. सरकारनं ही अट काढली, पण राज्य सरकारनं पशुधन दग दगावल्यानंतर ही मदत वाढवून दुप्पट करावी अशी शेतकऱ्यांची मागणी होती, पण सरकारनं मदत वाढवली नाही. दुधाळ जनावरांसाठी सदोतीस हजार पाचशे रुपये प्रति जनावर मदत मिळणार आहे. ही मदत किमान पंच्याहत्तर हजार रुपये करावी अशी मागणी होती. तसंच बैल दगावल्यापोटी बत्तीस हजार रुपये मिळणार आहेत, ती मदत पासष्ट हजार करावी अशी मागणी होती. वाढीव मदतीची मागणी सरकारनं फेटाळून लावली आहे. आज सदोतीस हजार पाचशे रुपयात म्हैस आणि बत्तीस हजार रुपयात बैल सरकारनंच घेऊन द्यावा अशी तिखट प्रतिक्रिया सध्या व्यक्त होते. माझ्या मते हे बरोबर आहे की या संदर्भामध्ये ॲग्रोवननं जे विश्लेषण केलं आहे, पण एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी, सरकार कोणाचंही असो, कोणत्याही पक्षाचं असो, शंभर टक्के नुकसान भरपाईची मदत दिल्याचा आजवरचा इतिहास नाही. आणि त्याचबरोबर कोणत्याही सरकारला अशा पद्धतीनं शंभर टक्के नुकसान भरपाई देणं शक्य नाही आहे. फक्त एक होऊ शकतं की जेव्हा अनप्रेसिडेंटेड सिच्युएशन असते तेव्हा केंद्र सरकारची जी मदत आहे, केंद्र सरकारच्या मदतीप्रमाणेच राज्य सरकारनं सुद्धा ह्या संदर्भामध्ये स्वतःची तिजोरी काही प्रमाणामध्ये खुली करणं अपेक्षित होतं. तशी ती केली की नाही हा खरा चर्चेचा भाग आहे. आणि ॲग्रोवनचं म्हणणं आहे की तशी ती केलेली नाही. राज्य सरकारकडं स्वतःचंच आर्थिक बळ हे किती आहे याबद्दल सध्या विश्लेषणात्मक पातळीवरती बरेच लोक बऱ्याच पद्धतीनं बोलत आहेत. पण आता जर ही तीन हजार चारशेच कोटी रुपयाची मदत असेल, कारण मी जे विश्लेषण केलं होतं त्याप्रमाणे माझं असं मत होतं की ते सहा हजार चारशे कोटी रुपयाची मदत आहे, परंतु आत्ता यांचं असं म्हणणं आहे ॲग्रोवनचं की एवढीसुद्धा मदत नाही. आता अतिवृष्टीच्या पॅकेजमध्ये शेतकरी कोरडाचा पुढचा भाग ते असं म्हणतायत की या सगळ्याचा अर्थ असा की सरकारला केवळ <coughs> कोरडवाहू पिकासाठी जादाची तरतूद करावी लागणार आहे, त्याची एकूण रक्कम तीन हजार कोटीपेक्षा अधिकची असणार नाही असा अंदाज आहे. सरकारनं मदतीची मर्यादा दोन हेक्टरवरून तीन हेक्टर केली, पण राज्यात सुमारे पंच्याऐंशी टक्के शेतकरी अल्पभूधारक म्हणजेच दोन हेक्टरपेक्षा कमी जमीन असलेला आहे. पशुधन मदतीच्या मर्यादेसाठी तीनची अट काढली, पण अशा शेतकऱ्यांचं प्रमाण खूप कमी आहे. त्यामुळे घोषणा केलेली असली तरी वाढीव मदतीसाठी प्रत्यक्षात दहा हजार कोटी रुपये खर्च करावे लागणार नाही, त्याची काळजी सरकारनं घेतलेली आहे. दुसरीकडे शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपयाची मदत द्या वगैरे अशी भूमिका ही विरोधी पक्षाची आहे. मुद्दा काय आहे तर राज्य सरकारनं ही जी मदतीच्या पॅकेजची घोषणा केली तिथे राज्य सरकारचं असं म्हणणं आहे की हे हिस्टॉरिकल आहे, विरोधी पक्षाचं असं म्हणणं आहे की ही गोळाबेरीज आहे, माध्यमांचं असं म्हणणं आहे की ह्या संदर्भामध्ये सरकारची धुळफेक आहे, फार फार तर तीन चार हजार कोटी रुपये सरकारला द्यावे लागतील. जे काही असेल त्याच्याबद्दलची व्यवस्थित फोड करून महाराष्ट्राला सांगायला हवी, कारण हे खरं आहे की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, त्यामुळे विरोधी पक्ष आरोप करणार, सत्ताधारी म्हणणार की आम्ही उत्तम दिलं आहे. आपल्याला चिंता असायला हवी ती शेतकऱ्यांची, कारण आता दिवाळीचा सण तोंडावरती आहे. जर ह्या काळामध्ये, कारण मी सतत म्हटलं आहे की मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, यांनी तिथे ठाण मांडून बसायला हवं की जी काही आपण मदत देत आहोत ती मदत प्रत्यक्षात <coughs> लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये कशी पोहोचेल, ते पोहोचवण्यासाठी तुम्हाला प्रशासकीय यंत्रणेला गतिमान करावं लागेल. कारण पॅकेज घोषित झालं पण बाकीची प्रक्रिया अत्यंत स्मूथपणे सहजपणे होण्यासाठी प्रशासन गतिमान करण्यासाठी स्वतः एकतर तुम्ही मंत्रालयात बसा बसा दिवसभर त्याचा आढावा घ्या किंवा एक विशिष्ट काळ दिवसातला तुम्ही द्या आणि त्या चार पाच तासामध्ये पुढचे चार पाच दिवस काय नेमकं घडलं आहे या पूरग्रस्तासाठी ते बघायला हवं. अन्यथा घोषणा झाली, विरोधक हे म्हणतायत, माध्यमाचं हे म्हणणं आहे आणि मग सरकार काहीतरी खुलासा करेल, याच्या पुढं ते सरकणार नाही. आपला ह्या सगळ्या गोष्टीकडे खूप बारकाईने ह्यासाठी लक्ष आहे, कारण मी ते तो पूरही नीट कव्हर केला आहे आणि मला लक्षात आलं आहे की हे खरोखरच महाराष्ट्राच्या अलीकडच्या इतिहासातलं सर्वात मोठं संकट आहे. थांबूया आपण इथे.